नमस्कार, Rajay's Recipesच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हाला एक थोडीशी वेगळी भाजी करून दाखवणार आहे. भाजी म्हणता येणार नाही तिला, कारण तो प्रकारच खूप वेगळा आहे. भूतानमध्ये केली जाणारी एक पारंपरिक भाजीचा प्रकार येतो, त्याला म्हणतात केवा दातशी. एक 8 वर्षापूर्वी मी भूतानमध्ये गेलो होतो, तेव्हा थिम्पूमध्ये आम्ही एका हॉटेलमध्ये थांबलो होतो. तर तिथल्या किचनमध्ये मी ही करताना बघितली. त्यांची पद्धत थोडीशी वेगळी आहे. ती भाजी थोडीशी अशी पानचट किंवा पाणी जास्त असतं त्यामध्ये, त्याला थिकनेस देत नाहीत. मी थोडी वेगळ्या पद्धतीने करणार आहे, पण ती खूप छान होते. ती कशी करायची आणि त्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते मी तुम्हाला दाखवतो. यामध्ये जाणाऱ्या भाज्या आहेत, हे गाजर आहे, उभे तुकडे चपटे पातळ उभे तुकडे करून घेतले, शिमला मिरचीचे उभे तुकडे, टोमॅटोच्या बिया काढून घ्यायच्या आणि त्याचे तुकडे करून घ्यायचे, साधारण चौकोनी मोठे तुकडे. कांद्याचे सुद्धा उभे उभे काप करून घ्यायचे, आल्याचे जुलियन्स आहेत, लसणाचे उभे तुकडे करून घ्यायचे. आणि ह्या जाड लाल मिरच्या आहेत, या आत्ताच्या सीझनमध्ये मिळतात, यातल्या बिया काढून घेतल्यात. ह्या कमी तिखट असतात तरी सुद्धा याच्या बिया काढून घ्यायच्या, म्हणजे तिखटपणा फार राहत नाही. ही काळी मिरीपूड, हे बटाटे सुद्धा उकळून घेतलेत बटाटे, त्याचेही उभे काप करून घेतले. तर ह्या सर्व भाज्या लोणी आणि तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. हे तिकडं फक्त पाणी घालतात त्यामध्ये, पाणी, लोणी आणि ह्या सगळ्या भाज्या हे असं एकत्र उकळतात आणि त्याच्यामध्ये काही तिखटपणा फारसा देत नाहीत आणि नंतर चीज किसून घालतात फक्त. पण हे जरा वेगळं वाटतं, वेगळ्या पद्धतीने मी करणार आहे, पण त्याची टेस्ट खूप छान होते. अजून 2 इन्ग्रेडियंट्स आहेत. हे दूध आहे, 1 ते 1.25 चमचा मैदा आहे आणि हे चीज आहे. याचा मी व्हाईट सॉस करून घेणार आहे, त्यामुळे भाजीला जरा वेगळे पण मिळतं. तर कशी करायची ही भाजी ते मी आता तुम्हाला दाखवतो. तर केवा दातशी करण्यासाठी प्रथम मी नॉनस्टिक पॅनमध्ये थोडं तेल गरम करून घेतले. त्यामध्ये लसूण, आल्याचे जुलियन्स आणि कांद्याचे काप आणि ही मिरची हे आधी टाकून त्यामध्ये कच्चेपणा त्याचा घालवून घेणार आहे. हे करत असताना मी चमचाभर लोणी पण घालणार आहे. लोण्यामध्ये ह्या भाज्या परतायच्या आहेत. त्यानंतर त्यात आलं घालून ते सगळं भाज्या मिक्स केलेल्याच आहेत मी. गाजर घालून त्याचा कच्चेपणा घालवायचा, कारण गाजर शिजायला थोडासा वेळ लागतो. त्यांच्या पद्धतीने केलं तर ह्या भाज्या फक्त उकळल्या जातात, त्याला खमंगपणा येत नाही. हे लोणी मी घालतो 1 चमचा. इकडे याकचं बटर वापरतात, याक प्राण्याचं, त्याला म्यूल पण म्हणतात, लेडी याकला. त्याचं बटर घालून त्यामध्ये हे सगळे पदार्थ करतात आणि ते फार पौष्टिक असतं. ओमेगा 3 असतं ते, त्याचं प्रमाण जास्त असतं याकच्या बटरमध्ये.
त्या भाज्या साधारण परतून घेतल्यात, कच्चेपणा जातोय त्याचा. आता मी आलं हे गाजर घालणार आहे त्यात स्लाइस केलेलं. पाणी घातल्याशिवाय गाजराचा कच्चेपणा जात नाही, त्यामुळे हे परतून घेतलं की मग आपण त्यात पाणी घालणार आहोत. आता हे शिमला मिरची आणि टोमॅटोचे तुकडे घालायचे, तेही आपण परतून घ्यायचे. बटाटा सगळ्यात शेवटी घालायचा आहे, कारण तो आपण उकडून घेतलेला आहे, नाहीतर तो फार डिझॉल्व्ह होऊन जाईल त्यामध्ये. तेलावर छान परतून घ्यायचं आहे हे तेल आणि लोण्यावर. गाजराचा थोडासा कच्चेपणा राहिला तरी चालतो, डायजेशनला खूप छान असतं ते. आता त्यामध्ये मी साधारण 100 ml पाणी घालतोय. तिकडे सर्वच पाणी घालतात, ते 200 ml जवळजवळ पाणी जातं त्यामध्ये, त्यामुळे ती थोडी पातळसर लागते. ही भाजी फक्त भाताबरोबरच खातात, भात किंवा नूडल्स. तर भाज्या मंद आचेवर मी शिजण्यासाठी ठेवून देतोय पॅन लावून. याच्यासाठी लागणारा व्हाईट सॉस मी आता करणार आहे, ती माझी पद्धत आहे. व्हाईट सॉस करण्यासाठी मी नॉनस्टिक कढईमध्ये 1 चमचा लोणी घातले, त्याच्यामध्ये 1 ते 1.25 चमचा मैदा घेतलाय. तो लोण्यावर परतून त्याचा कच्चेपणा घालवायचा आहे, नाहीतर पिठूळ चव लागते त्याची. 1-2 मिनिटं हा परतायचा आहे, त्याचा कच्चेपणा जातो लगेच. छान खमंग भाजला जातो. आपला मैदा भाजला गेलाय. आता त्यामध्ये साधारण अर्धी वाटी मी दूध घालतोय. गॅस बारीकच ठेवायचा आहे. त्यामध्ये 1 ते 1.5 साधारण चीज क्यूब आपल्याला किसून घालायचे. भाजीची चीजी फ्लेवर खूप छान लागते आणि ती मोकळ्या किंवा अगदी मऊ भाताबरोबर खूप सुंदर लागते. आपण भाज्यांमध्ये पाणी घातलेलं आहे, त्यामुळे हा सॉस थोडासा दाट झाला तरी चालेल. मी 2 चीज क्यूब घातले त्यात. ही मी माझ्या पद्धतीने करतोय भाजी. तिकडे असं एवढं सगळं करत नाहीत, व्हाईट सॉस वगैरे करत नाहीत, ते फक्त पाण्यामध्ये करतात. आता हे चीज चांगलं यामध्ये मेल्ट होईल.
दाट व्हायला लागलाय आपला सॉस. मिरपूड घालतोय त्यात. मिरे कुटून घेतलेत, त्यामुळे त्याचा मध्येच जो तुकडा लागतो सॉसमध्ये तो खूप छान लागतो. सॉस आपला थोडासा घट्ट होतोय, त्यासाठी आपण थोडं पाणी घातलं तरी चालेल. आपल्या या भाज्या तेल आणि लोण्यावर थोडंसं पाणी घालून साधारण 100 ml चांगल्यापैकी शिजलेल्या आहेत. गाजरही शिजलेलं आहे. आता हा व्हाईट सॉस केला आहे तो मी आता घालणार आहे त्यात. व्हाईट सॉसमुळे त्या भाजीच्या ग्रेव्हीला छान थिकनेस येतो आणि ती भाताबरोबर अतिशय छान लागते आणि कलरफुल दिसते बघा. हिरवा रंग आहे, केशरी रंग आहे, मिरच्यांचा लाल रंग आहे. त्यांच्या पद्धतीची थोडीशी अशी वॉटरी होते, पानसट लागते जरा, त्यामुळे भाताबरोबर खाताना फारशी मजा येत नाही. गॅस मी बारीकच ठेवलाय. आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचे. चीज क्यूब्समध्ये सुद्धा मीठ असतं, ते बघून लक्षात ठेवून साधारण अर्धा चमचा मी यात मीठ घालतोय आणि 1 चमचा साखर. कमी घातली तरी चालेल, हे आपल्याला गोड करायची नाही. त्याला 1 मिनिटात उकळी आणू द्यायची. उकळी आली की आपली भाजी तयार. आपली भाजी आता अगदी तयार आहे. केवादाची त्याची चव बघायची, मीठ, साखर, मिरपूड आणि एकंदर तिखटपणा. अप्रतिम झाली आहे. आणि ही भाताबरोबर, मोकळ्या भाताबरोबर, मऊ भाताबरोबर अतिशय छान लागते. तुम्हीही करून बघा. बटाटे सगळ्यात शेवटी टाकायचे, हे महाशय बाजूला पडले होते, तेही आता टाकतो, कारण तो शिजलेला आहे, त्याला वेगळं आता काही करायची गरज नाहीये. एक उकळी आणायची आणि हा भाज्या, बटाटा आणि बाकी सगळ्या भाज्या छान मिक्स होतील. मग त्या आपण आता भाताबरोबरच खायच्या आहेत. तर भूतानच्या पारंपरिक रेसिपीची, केवा दातशीची रेसिपी, माझं व्हर्शन कसं वाटलं ते बघा, तुम्हीही करून बघा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर सगळ्यांना शेअर करा आणि सगळ्यांना ही छानपैकी एन्जॉय करू दे, नाही का?